आज शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांमध्ये उत्साह पाहायला मिळतोय. मुलांप्रमाणे पालकांमध्ये देखील उत्सुकता पाहायला मिळाली. पालक आणि विद्यार्थ्यांसोबत या सगळ्याबाबत उत्सुकता पाहायला मिळालेली आहे. शाळेचा पहिला दिवस आहे आणि मुलांप्रमाणे पालकांमध्ये देखील उत्सुकता आहे. पालक आणि विद्यार्थ्यांसोबत बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी महेंद्र जोहिल यांनी. पाहूया.
आज जो आहे तो शाळेचा पहिला दिवस आहे. लहान मुलांसाठी जे आहे ते शाळेत अ, पहिल्या दिवशी जाणं एक उत्सुकता असते आणि नवीन मित्र किंवा नवीन मैत्रिणी आणि नवीन शिक्षक, अ, खेळ खेळणं या सगळ्या गोष्टी आहेत या पाहायला मिळतात. अ, आज शाळेचा पहिला दिवस आहे. सध्या मी बालमोहन शाळेच्या बाहेर उभा आहे. अ, या ठिकाणी आपण पाहू शकतो जे आहेत ते पालक मोठ्या संख्येने आपल्या मुलांना शाळेत सोडण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि अ, मुलांचाही उत्साह तिथण्यात पाहण्याजोगा आहे. अ, शाळेचा पहिला दिवस हा मुलांसाठी आणि पालकांसाठी एक महत्त्वाचाच असतो. अ, अनेक दिवस जे आहेत ते मुलं अ, सुट्टी, उन्हाळी सुट्टी अ, साजरी करून जे आहे ते शाळेत आलेले असतात आणि नवीन अ, मित्र किंवा नवीन अ, मैत्रिणी आणि शिक्षक जे आहेत ते भेटत असतात. अ, या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर शाळेत जे आहे ते मुलांना खेळ खेळायला शिकवलं जातं, चित्रकला, गाणी, गोष्टी अशा प्रकारे जे आहे ते मुलांना अ, शाळेत अ, ज्ञान दिलं जातं आणि अ, मुलांना सध्या जे आहे ते काही मुलं शाळेत अ, जाण्यासाठी जे तर रडतात तर त्यांचं एक प्रकारे स्वागतच केलं जातं. या ठिकाणी आपण पाहू शकतो अ, जे ते शाळेचा पहिला दिवस हा एक दिवस त- दिवसापुरता मर्यादित नसून तर तो अ, लहान मुलांच्या आयुष्यातील एक नवीन टप्प्याची सुरुवात असते. येथूनच आहे जी अ, त्यांच्या औपचारिक शिक्षणाची सुरुवात होत असते. त्यामुळे भविष्य घडण्यास य- या दिवसाची जे आहे ते अ, अनेक दिवसापासून अ, पालक असतात ते अ, अ, वाट पाहत असतात.